बोल बहुजन यूट्यूब चॅनल, बहुजनांचा बुलंद आवाज. Bahujan समाज पार्टी गोंदिया जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. दिनांक दहा बारा दोन हजार चोवीसला.
सोमनाथ सूर्यवंशी के हत्यारों को, सोमनाथ सूर्यवंशी के हत्यारों को, शहीद सोमनाथ सूर्यवंशी के हत्यारों को।
पोलीस प्रशासन पे हल्ला बोल, पेशवाई सरकार पे हल्ला बोल, पेशवाई सरकार।
अमानुषपणे जशी हत्या करण्यात आली आहे, सर्वप्रथम या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत आणि या प- पोलीस प- प्रशासन विभागाला आम्ही आमचा मायबाप समजत असतो, आम जनता त्यांना आपला रक्षक समजत असतो. त्या जनतेला आज अ, त्याच विभागातील एका कर्मचाऱ्याने इतक्या अमानुषपणे मा- मारहाण केली आहे आणि त्याची हत्या केली आहे. त्या प्रकरणी आमची सर्वांची मागणी आहे की त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्याला निलंबित करा करण्यात यावी. आणि तसेच या प्रकरणामध्ये ज्या परभणी येथील आमच्या निष्पाप भावांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, सर्वात आधी ते गुन्ह्यांना मागं करण्यात यावं. आज सर्वांना संवैधानिकरित्या आपल्या हक्क अधिकाराची मागणी करण्याचा सर्व सर्वांना वैयक्तिक अधिकार आहे आणि आम्ही ज्या पोलीस प्रशासनाला आपला मायबाप समजत आहोत, रक्षक समजत आहोत, आज त्याच पोलीस प्रशासन विभागाने आज आम जनतेशी भक्षकाची भूमिका निभावलेली आहे. या ब- पोलीस विभागाचा सुद्धा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत आणि त्या नि- कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करावे आणि त्याच्या कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि आमच्या तमाम माझ्या आमच्या ज्या निष्पाप आमच्या भावांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सर्वांचे अ, गुन्हे मागे घेण्यात यावे आणि भविष्यात असल्या कुठल्याही घटना कुठल्याही समाज बांधवावर होऊ नये याकरता सरकारने तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी.
फाशी द्या म्हणा, निलंबन नाही पाहिजे. हो हो हो.